पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी पोलिसांचा अर्ज बाल न्यायालयानं फेटाळलेला आहे. अल्पवयीन आरोपीला प्रौढांप्रमाणे वागणूक देण्याचा पोलिसांचा अर्ज होता. पुणे पोलिसांनी केलेला अर्ज आता बाल न्यायालयानं फेटाळलेला आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. पोलिसांचा अर्ज फेटाळण्यात आला असून पोर्शे कार अपघात प्रकरणी पुणे पोलिसांचा अर्ज बाल न्यायालयानं फेटाळलाय. अपघाताचं गांभीर्य लक्षात घेता अल्पवयीन आरोपीला प्रौढांप्रमाणे वागणूक मिळावी अशी मागणी पुणे पोलिसांनी बाल न्याय मंडळासमोर केली होती. दोन्ही पक्षाच्या युक्तिवादानंतर पोलिसांचा हा अर्ज फेटाळण्यात आलाय. या अपघातात दोन मुलांचा मृत्यू झालेला होता.
दोन्ही पक्षांचा विचार करून आज जे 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 बी आहे म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड जे आहे त्या ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाने आज निकाल दिलेला आहे आणि हा खटला किंवा ह्या मुलाची जी काही केस आहे ती अडल्ट सिस्टीमकडे म्हणजे प्रौढ न्याय यंत्रणेकडे चालवण्याच्या योग्यतेची नाही अशा पद्धतीचा निकाल देण्यात आलेला आहे.